गंगापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत खासगी जागेत एका पस्तीस वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. स्थानिकांनी गंगापूर पोलीस स्टेशनला माहिती दिल्यानंतर गंगापूर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन खुनाचा पंचनामा केलाय. तपासादरम्यान मयत आसिफ फरीद शेख याच्यावर धारदार शस्त्राने वार करून त्याची हत्या करण्यात आल्याचं निष्पन्न झालंय.
गंगापूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक त्रेचाळीस ऑब्लिक वीसशे चोवीस भादवी कलम तीनशे दोन प्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल दाखल झालेला आहे. दिनांक अठरा तारखेला रात्री नऊ वाजताच्या सुमारास एक अनोळखी मयत पुरुषाची बॉडी आम्हाला मिळून आली होती. त्यावरून हा गुन्हा दाखल झालेला आहे. त्या मयताची आम्ही ओळख पटवली पट पटवलेली आहे. मयताचं नाव आसिफ फरीद शेख, वय एकोणचाळीस वर्ष, राहणार वेताळबाबा मंदिराजवळ सातपूर असं त्याचं नाव आहे. आणि हा परिसरातील भंगार सामान विकणारा, गोळा करून विकणारा इसम आहे. या मयताची ओळख पटवल्यानंतर त्याचा खून कोणी केला याचा शोध आणि तपास करत असताना आमच्या तपास पथकाचे पी एस आय पाटील आणि त्यांच्याबरोबरची संपूर्ण तपास पथकाची टीम यांनी कोणताही पुरावा नसताना, कोणताही क्लू त्या ठिकाणी नसताना अथक परिश्रम करून आणि गोपनीय बातमीदारांमार्फत माहिती काढून यामध्ये आरोपी निष्पन्न केलेला आहे. आणि आरोपीचं नाव आहे दीपक राजेंद्र जारकड, वय छत्तीस वर्ष, व्यवसाय हाही त्याचा भंगार विकणारा मित्रच आहे आणि सध्या नाशिक रोड या ठिकाणी राहणारा मूळचा आहे. तर यास आम्ही या गुन्ह्यामध्ये निष्पन्न करून त्यास काल अटक केलेली आहे आणि आज मान्य न्यायालयात हजर करून त्याची पुढील कारवाई आम्ही करत आहोत. ह्या तपास माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण सर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग श्री धुमाळ सर यांच्या मार्गदर्शनाखाली झालेला आहे. अवघ्या चोवीस तासाच्या आत या अननोन अनोळखी मिळालेल्या मयत बॉडी कोणाची आहे याचा तपास करून त्याचा खून कोणी केला याचाही तपास करून आमच्या पोलीस स्टेशनच्या तपास पथकाने अतिशय उल्लेखनीय कामगिरी करून ह्या गुन्ह्याची उकल केलेली आहे.
पुढील तपासासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे, सहाय्यक पोलीस नितीन पवार यांच्या आदेशाने इतर कर्मचाऱ्यांनी आपले सूत्र फिरवून मयत हा परिसरातील रहिवासी असल्याचं त्यांना समजलंय. आरोपीचा शोध करताना दीपक जारकड याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यानंतर आरोपीवर गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास गंगापूर पोलीस करतायत. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी अजीज सय्यद.